मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांच्याकडून वरिष्ठ अधिकारी यांना वाचविण्याचा केविलवाणा प्रयत्न बंद करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी छानरा क्षेत्रे यांनी केली. पाथर्डी व नेवासा पंचायत समितीचे आरोग्य विभाग, शिक्षण विभाग व ग्रामविकास विभाग या संदर्भात गेली अनेक वर्षे पाठपुरवठा करून देखील मुख्य कार्यकारी अधिकारी हे वरिष्ठ अधिकारी यांना वाचवतात. 12 जून 2023 रोजी चंद्रकांत गुड्डेवार, उपआयुक्त विकास यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांना लेखी आदेश देऊन देखील काही महिन्यांनी म्हणजे 29 नोव्हेंबर 2023 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग घेतली व कारवाई करण्याचे आश्वासन दिले. ते आजपर्यंत पूर्ण केले नाही. मग पुन्हा 4 जानेवारी 2024 रोजी, 26 जानेवारी 2024 रोजी आंदोलनाचा इशारा दिला. त्यानंतर DPM यांनी ठोस कारवाईचे आश्वासन दिले, ते देखील आजपर्यंत पूर्ण झाले नाही. म्हणून या प्रकरणात जे अधिकारी दोषी ठरवले आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना तात्काळ निलंबित करावे, या मागणीसाठी 15 जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे बेमुदत बैठा सत्याग्रह आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे.
आम्ही जवळजवळ कोरोना काळापासून या प्रकरणाची पाठपुरावा करत आहोत. आम्ही या ठिकाणी माननीय आयुक्त साहेब नाशिक कार्यालयामध्ये अनेक वेळा हेलपाटे मारून सर्व पेपर दिले. त्यांनी देखील शिवसाहेबांना पत्र दिले आहेत. माननीय विकास उपायुक्त यांनी देखील पत्र दिले आहे. दुसरं पत्र आहे, माननीय चंद्रकांत गुडेवार साहेब उपायुक्त विकास यांनी देखील पत्र दिलं आहे. तरीही अद्याप त्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी कुठलीच कार्यवाही करत नाहीत. मग प्रश्न असा आहे की मुख्य अधिकारी कोणाला वाचवत आहेत? शिक्षणाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये शिक्षकावर गुन्हा होतो, ताबडतोब निलंबित केले जातात. तोच गुन्हा अनुसूचित जाती जमाती ऍक्टनुसार मुख्य शिक्षणाधिकाऱ्यांच्यावर होतो, तरी शिक्षणाधिकारी कुठलीच कारवाई होत नाही. याच्या पाठीमागे काहीतरी गौडबंगाल आहे. यांना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न करते आणि या वाचवल्यामुळं शिक्षणाचा दर्जा घसरत चालला आहे. शिक्षणाचा दर्जा घसरू जर द्यायचा नसेल तर निश्चितपणे अशा ज्या ज्या म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो, तक्रार दाखल झाली आहे, त्या तक्रारीची दखल शासनाने लवकर घ्यावी आणि ते जे शिक्षणाधिकारी प्राथमिक आहेत झेडपीचे, त्यांना तत्काळ निलंबित करण्यात यावं, अन्यथा असेच गुन्हे पुढे फिरत जातील. दुसरं आणि महत्वाचं असं आहे की पाथरवाला उपकेंद्र जे नेवासा तालुक्यामध्ये आहे, त्या उपकेंद्रामध्ये गेल्या 9 वर्षामध्ये एकही जनमृत्यूची नोंद नाही. म्हणजे तुम्हाला सांगायचं असेल तर माझ्याकडे जे त्यांचं पत्र आहे की त्यांच्या पत्रानुसार आपण जर पाहत असू तर 9 वर्ष त्या गावात जन्ममृत्यूची नोंद नाहीये आहे. त्याच्यात तफावत फार मोठ्या प्रमाणात आहे आणि याची चौकशी देखील झेडपीने केलेली आहे. चौकशी करून त्या दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर देखील अद्याप कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. आणि म्हणून माझं आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे की जिल्हाधिकारी साहेब, आपण याचा वैयक्तिक लक्ष घालून या सर्व प्रकरणात जे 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 दोषी अधिकारी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, अन्यथा हे आंदोलन या ठिकाणी रोज 11 ते 7 चालणार आहे, याची आपण गंभीर नोंद घ्या.